हे पहा, तीन महिन्यातच किती भारी झाड झालेलं आहे. पण एवढं उंच वाढून आपल्याला काही मतलब नाही. छोटे छोटे जे ब्रँचेस निघले हे कट करायचे आहे आपल्याला. असं एक खोड तयार करायचं फक्त एक. एवढं काढायचं म्हणल्यावर जीव जरा कासवीत होतो, पण आता काय इलाज नाही. वरती जाऊन पण फायदा नाही. ज्यावेळेस हे खोड बनन त्याच वेळेस त्याला चांगली मालधारणा होऊ शकते. व किती मोठं झालं आहे, नुसतं वरती वाढून काही उपयोग नाही. त्याच्यासाठी एक खोड पहिलं, त्याच्यानंतर हे फुटवे पाहिजे आपल्याला पानं. पाचव्या चौथ्या पाचव्या पाण्याला कट मारायचा. एक दोन तीन चार पाच, इथं कट मारायचं याला. बघा हे असं दिसतं. याला तर भरपूर ब्रँचेस आहे, एवढ्या ब्रँचेस काही कामाच्या नाही. त्याच्यासाठी बारीक फुटवे काढणं गरजेचं आहे. आता झालं एक खोड. एवढ्या मोठ्याल्या फांद्या कट करायला जीव थोडा कासवीत होतो, त्याच्याशिवाय पर्याय नाही. बघा दुसरा, याला तर पेरू पण लागलेला आहे. या ब्रँचची काही आवश्यकता नाही आपल्याला. दोन भरपूर झाले. पाच पानं सोडून कट करतोय. पेरू पण तोडून टाकायचं. ज्यावेळेस खोड मजबूत होईल त्याच वेळेस पुढं माल चांगला. हे बघा जवळपास तीन फुटाचं झाड आहे, नुसतं हलतंय. याला पण त्याच पद्धतीमध्ये आपल्याला कट करणं गरजेचं आहे. खाली पहिले ब्रँचेस कट करू. पहिले एक खोड झालं, त्याच्यानंतर एक ते सव्वा फुटावर आपण याला कट केलं, एवढं काढलं.
हे बघा, याला आता दोन ब्रँचेस आहे, पण दोन्ही वरती आहे. आपण याला एक खोड म्हणू शकतो. त्याच्यासाठी पहिले जमिनीतलं कट करायचं. हे झालं एक खोड. आता त्याच्यानंतर एक एक ते सव्वा फूट किंवा चार ते पाच पानावर कट मारायचं आहे. हे बघा, याला पण जवळपास दोन ब्रँचेस सुंदर प सुंदर आहे एकदम. एवढे जाम तोडतोय आम्ही तरी पण जाम काही कमी व्हायला तयार नाही. एक कट करून टाकायचं, हे खालचं कट करायचं, हे पण याची काही गरज नाही. जाम पण कट करून टाकलं. त्याच्यानंतर असं आपण कट मारतो, असं लेवल पाहिजे त्याची लेवल. हे पहा किती सुंदर वाढलेले तीनच महिन्याच्या काळामध्ये. वाढून फायदा नाही याला. जोपर्यंत खोड परिपूर्ण होणार नाही तोपर्यंत आपल्याला माल पकडता येणार नाही. एवढं काढलं याचं आता. याला ही खालची जी फांदी वेस्टेज, याचा काही उपयोग होणार नाही, काढून टाकायची. आता थोडंसं त्रास होईल. एवढं काढलं, थोडासा त्रास होईल, कारण की असं वाटतं आपल्याला का आपण खूप मोठा फांद्या कापतोय, पण दुसरा त्याला पर्याय नाही. हे पहा, जवळपास तीन सव्वा तीन फूट झाडं वाढलेली. आपण त्याला डायरेक्ट एक फुटावर आणतो, एक ते सव्वा फुटावर. त्याला दोन ब्रँचेस आहे. एवढं मटेरियल काढलं.
धन्यवाद मित्रांनो. असे भरपूर झाडं आहे. थोड्या झाडामध्ये मी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला. नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन काहीतरी बघू.